नमस्कार, Swami vastralay चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. प्रिन्सेस कट boat neck blouse आहे, त्याचं कटिंग आज मी तुम्हाला दाखवणार आहे. पेपर कटिंग, मेन फॅब्रिक, अस्तर हे कट करून दाखवणार आहे. पेपर कटिंग करताना व्हिडिओमध्ये नीट दिसत नाही आहे, क्लॅरिटी येत नाही आहे, म्हणून मी हे तुम्हाला पेपर कटिंग मी केलं आहे पण हे न दाखवता तुम्हाला नीट दिसावं, व्यवस्थित समजावं याच्यासाठी मी ह्या फॅब्रिकवरती कटिंग करून दाखवणार आहे, म्हणजे डायग्राम कसा असतो ते करून दाखवणार आहे. तर चला बघूयात कसा बनवायचा. पूर्ण नाही दाखवणार आहे, नुसतं पेपर कटिंग असं पूर्ण कटिंगची व्हिडिओ दाखवणार आहे, स्टिचिंगची परत कधीतरी दाखवीन. तर चला कटिंग करूयात. कापड सरळ करून घेतले, खाली वाकडं तिकडं असतं ते. पूर्ण उंची, हे पेपर कटिंग एवढं फक्त लक्षात ठेवा, पूर्ण उंचीमध्ये अधिक 1 इंच ॲड करायचा, शिवणकामात जातो म्हणून. ह्या ब्लाऊजची उंची आहे 15.5 इंच, मग मी 16.5वरती वरची जी खूण दिसतीये गुलाबी रंगाची ती 16.5वर करून घेतली. आता याचं नेहमीचं जर तुम्ही शोल्डर जेवढं घेता त्याच्यामध्ये अधिक 1 इंच करायचा, कारण हे बोटनेक आहे. गळा रुंदी आत्ता मी घालतीये बघा, नेहमी यांची गळा रुंदी मी 3.25 घालते. 44 छातीचा ब्लाऊज आहे हा, 44-45 छातीचा. नेहमी मी गळा रुंदी 3.25 घालते कारण त्यांचे खांदे ब्रॉड आहेत. तिथं आज मी 4.75 घातली आहे, अधिक 1.5 केला आहे आणि शोल्डर घेताना 2.5 इंच केलं आहे. मुंढा 6 घेते कारण मागचा गळा 11.5 आहे, त्या जागी आत्ता मी मुंढाही अधिक 1 केलेला आहे, कारण ह्याला मागून नेक खूप छोटा असतो. जेव्हा बोटनेक ब्लाऊज आहे छोटा नेक आहे, मागून म्हणजे मागून नाड्या येतात तिथं गळा त्याची जी रुंदी आहे ना ती गळावर कमी धरला जातो, कारण नाड्यांनी पॅक होतं. त्याच्यामुळं मुंढा नेहमी जो घेता तुम्ही त्याच्यामध्ये अधिक 1 करा, म्हणजे कटोरी फोरटक्स ब्लाऊजला जे करता त्याच्यापेक्षा अधिक 1 करायचं. आता इथं छातीचं माप घातलं, छाती 11 समजा असेल म्हणजे 44 असेल तर 11 अधिक 2, 44चा चौथा 11 अधिक 2, या इथं पहिली खूण करून घेतली मी वरती जी केली आहे ती. आता ही मुंढ्याची खूण घालतीये, 2-2 इंचावरती खुणा करून घेतली आहेत मी ह्या. ह्यांचे खांदे ब्रॉड आहेत आणि काखेमध्ये चरबी आहे, दंड जाड आहे, त्यामुळं हा शेप ज्यांचे दंड वगैरे बारीक नसतील त्यांनी असा घ्या, पण यांचं थोडंसं आहे जरा, मला असं वाटतं यांना जास्तीचं घेते मी, म्हणून मी यांना किंचित बाहेरून घेते. हे सगळं कस्टमरच्या बांध्यावरती अवलंबून आहे. ही रेश मी 1 घेतली आहे कारण गळा पण खूप ब्रॉड आहे, 11 आहे, पण ॲक्च्युली यांच्या हे नॉर्मल कस्टमरला, पण यांचा बांधा असा आहे की यांच्या बांध्याला मी किंचित बाहेरूनच घेणार आहे. ही जी खूण केली ह्याच्यापेक्षा किंचित बाहेरून.
हा मी मागचा भाग कटिंग करून तुम्हाला दाखवतेय, मागचा एवढं लक्षात ठेवा. एकाच कापडावरती मागचा आणि पुढचा भाग दोन्ही कव्हर करतेय. आता आपण पुढच्या भागाचं पेपर कटिंग बघून घेऊयात. पुढच्या भागाला करताना ही जी आपण खूण केली आहे ना, आत्ता बघा उभी उभी लाईन आहे जिथं आपण गळा रुंदी शोल्डर घालून त्याच्या पुढची, तिथं 3 रेषा, टीपच्या 3 रेषा एवढी एक लाईन मारून घेतली, टेपच्या 3 रेषा. आता मी काय करते, तुम्हाला पुढचा भाग वेगळा कळावा ह्याच्यासाठी पिवळ्या चॉकनं करते. हां, हे पेपर कटिंग आहे, मी परत एकदा सांगते, कापड अस्तर किंवा मेन फॅब्रिक हे नाही आहे. आणि ह्या 3 रेषा घातल्यावरती परत तसंच 1.5 इंचावरती 1.5 इंचावरती अशी खूण करून हा मधला भाग 1च इंच घेतला आहे मी फक्त. हा बघाल तर हा 1 इंचच आहे, हे मधलं जे अंतर आहे हे 1 इंचच घेतलं आहे. आणि गळा कापून घेते मी, म्हणजे हे इथला मुंढ्याचा शेप या पद्धतीनं मी दिलेला आहे. आता आपण नेहमी जो टक्स घालतो बघा, त्याला काय करतो, हे अंतर मोजतो, त्याच्या निम्म करतो. मागच्या भागाचा टक्स घालताना जी खूण करून घेतो आपण तीच खूण इथं करून घ्यायची, पण त्याच्याही पेक्षा पुढं 1 इंच यायचं. आणि हा जो आहे वरचा जो शेप दिलाय त्याच्या तिरकी रेष काढायची आणि ह्या पद्धतीनं करून घ्यायचं. दाखवते तुम्हाला, इथं आलं 4 इंच, ते तुम्ही 4.5ही करू शकता. आणि इथं हे बघा, हा इथं खूण आली असती, इकडं जी खूण केली आहे ना नुसती, इथं आपला मागचा टक्स आला असता, पण त्याच्यापेक्षा थोडंसं पुढं यायचं 1 इंचभर. आणि आता मी काय केलं, जी आपण जो शेप दिलाय तिथून 2 इंचावरती एक खूण करून घेतली. आणि आता आपण गळ्याचं आधी माप घालूयात आणि मग खालचं करूयात. गळा घेऊयात 5, साधारण 5 5.5 गळा, का तर बोटनेक आहे. गळा रुंदी घेतली आहे मी ह्याची साधारण 4.75, कारण तब्येत आहे तशी त्यांना ब्रॉडच गळे छान दिसतात. आणि शेप देताना असा पसरट द्यायचा नाही, एरवी आपण काय केलं असतं, असा बाहेरून शेप दिला असता, पण आत्ता तसं नाही करायचा, जितका आतून थोडासा आतूनच द्यायचा. आता कसा आतून दिला याच्यासाठी मी दाखवते, हे 2 इंच घेतलंय आणि हे मी 3 इंच घेतलंय. हेच एरवी आपलं 2 2 आलं असतं, पण इथं मी घेताना 3 वर खूण केली. पिवळ्या खुणा ज्या ज्या आहेत त्या पुढच्या भागाच्या आहेत. आता आपल्याला इथं एक शेप असतो ह्याच्यासाठी, जो चेस्टचा भाग आहे तिथं 2 इंचावरती खूण करून घेतली व उभी 4.5 इंचावरती खूण करून घेतली. या पद्धतीनं केलं तरी खूप छान बसेल, 4.5 4 4.5 असं. आणि आता इथं एक तिरकस नावाला तिरकस अशी खूण केली. आता हे कापायचं मी जिथं, आता तुम्हाला मी काय करते, तुम्हाला समजावं म्हणून पिवळ्या कलरनं मी जिथं जिथं खूण करते तो पुढचा भाग आहे, तिथं आता तुम्ही कापून घेऊ शकता.
याच्यामध्ये मी सगळ्याच मापांचं सांगितलं आहे की छातीचा चौथा अधिक 2 हे छातीचं माप टाकायचं आणि जे काहीही शोल्डर तुम्ही एरवी घालता त्याच्यापेक्षा अधिक 1 इंच, गळा रुंदीमध्ये शोल्डर अर्धा इंच कमी घ्यायचं, गळा रुंदी 1 इंच वाढवायची आणि मुंढाही 1 इंच वाढवायचा. हे माप प्रत्येक ह्याला तुम्ही कितीही छातीचा कापा आणि ह्या खुणा आहेत ह्या करून घ्यायच्या. हे अशा रीतीनं मी पेपर कटिंग करून घेतलं आहे. हे माझं फॅब्रिक वाया पण जायचं नाही, त्यामुळे मी ते काही कापून दाखवलं नाही. हे जी तुम्हाला मापं दाखवली त्याप्रमाणे मी हे पेपर कटिंग करून घेतलं आहे. चला आता आपण अस्तराचं कटिंग बघूयात कसं करायचं ते. आता हा आधी मागचा भाग कापण्यासाठी बाहेरचा शेप हे सगळं कापून घ्यायचं. मागचा भाग कापताना गळा कापायचा नाही, मागच्या साईडला गळ्याला बोटनेकला काहीतरी फॅशन असती तो कापायचा नाही. पुढचा कापताना पिवळ्या खुणा कापून घ्यायच्या आणि हे असं तयार करून घेतलंय आपण पेपर कटिंग. आणि जो मध्यभागी आलंय हे खाली खाली पिवळं जे दिसतंय ना टक्स टाईप, ते कापून घ्यायचं बरं का. आता हे आपलं पेपर कटिंग ठेवलेलं आहे आणि पेपर कटिंगवरती इथं ही जी इकडं खूण आहे इथं अर्धा इंच, आता तुम्ही बघताना तुम्हाला कळेल, बाकीचं सगळं मी सेम कापतीये, जे मेन फॅब्रिकचं आहे ते जसंच्या तसं कापतीये. पण जी बाजू मी अजून कापलेली नाही आहे तिथं 3 रेषा एक्स्ट्राचं कापणार आहे. हे तुम्ही खूण चॉकनं खूण करून कापा. हे बघा इथं 3 रेषा एक्स्ट्रा टेपच्या घेऊन मी कापलेलं आहे. इथं जो आपण खाली हा जो आहे प्रिन्सेस कटचा दुसरा पीस आहे, याला खाली जिथं पिवळ्या खुणा केलेल्या ना टक्स, जिथं मागच्या भागाचा टक्स येतो तिथं एक शेप दिला बघा आपण मगाशी तुम्हाला मी दाखवलं, तो शेप आहे तो कापून मधला जो त्रिकोण भाग उरतो तो कापून टाकून द्यायचा. पेपर कटिंगला पिना लावून घेतल्यात मी. आता बाकीचं मध्य काढला मी याचा, हा जो इकडची साईड आहे फिटिंगची साईड आहे त्याचा मध्य काढला. आणि इथं चेस्टचं जे काहीही माप असेल, चेस्ट जर फुगीर आहे तर अशा वेळेस 2 इंच हे मी इथं एक्स्ट्राचं धरलेलं आहे, 2 इंच बरोबर 2 इंच. चेस्ट मीडियम आहे अशा वेळेस 1 इंच धरलं तरी चालेल. ह्या अशा रीतीनं हे करून घेतलं आहे मी.
हे जर तुम्ही केलं नाहीत तर तुमची प्रिन्सेस कटचा ब्लाऊज हा बसका येणार, सपाट दिसणार. पण हे जर तुम्ही अंतर जे पुढं मी हे निळ्या रंगानं वाढवले हे केलं तर तुमचं फिटिंग खूप छान बसणार. फक्त एक सांगते, जे टक्स आपण घातला ना मागच्या साईडचा टक्स, ती खूण प्रिन्सेसला करून दाखवली, तो त्रिकोण फक्त कापायचा आहे. ते मला व्हिडिओ करताना मी दाखवलं नसेल तर म्हणून परत परत सांगतेय. मला असं वाटतं माझ्याकडनं कटिंग केलेला ब्लाऊज प्रत्येकीचा छान बसावा. जर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आता हे आपण मेन फॅब्रिकवरती कापून घेऊयात. अस्तर कटिंग झालं, पेपर कटिंग झालं, मेन फॅब्रिकचं कटिंगही मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता बाहीचं कटिंग करताना जेव्हा बोटनेक ब्लाऊज असतो तेव्हा आपण मुंढा हा एक्स्ट्राचा धरलेला असतो. जिथं 6 धरते एरवी तिथं 7 धरलाय, त्यामुळं बाहीची घडी ही सुद्धा 1 ते 1.5 इंचानं एक्स्ट्राचीच धरायची. ह्या कस्टमरला 44 छातीला जर मी 11ची घडी धरली असती तर इथं मी 12ची घडी धरणार, म्हणजे नेहमीच 1 इंच एक्स्ट्राचं बाहीची घडी ही प्रिन्सेस कट ब्लाऊजला नेहमी धरायचीच. या छोट्या छोट्या टीप आहेत, ह्या नोट डाऊन करून घ्या. छोट्या छोट्या चुकांमुळं आता ह्या कस्टमरचं कापडच उरलं नाही, बाही लांबी फक्त 3.5 इंचाचीच आहे. ती 3.5 अधिक अर्धा 4वर मी खूण करून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये बाहीचं पण का खास सांगणार नाही. इथं आता मी बघा 3.25वर वरची खूण करून घेतली, इथं खाली जी 3.5वर असते ती दंडघेर अधिक 1 असं करून बाहीचा शेप देऊन घेतला. ह्याच्या वेगळ्या व्हिडिओ मी बनवणार आहे बाहीचे शेप शिकवण्याच्या. तरी माझ्या व्हिडिओमधलं तुम्हाला काही आवडलं, काही अडलं तरी मला नक्की विचारा. आवडलं तर लाईक करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी नक्की जायच्या आधी सबस्क्राईब करा. मी खूप छान छान व्हिडिओ बनवते. अनेक वर्षांच्या अनुभवातून जे मी स्वतः शिकलेले आहे ते मी तुम्हाला शिकवत आहे. हे काही असं शिकले नाही, 100 कस्टमरवर जेव्हा ट्रायल करून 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 ह्या गोष्टी जमायला लागल्या आहेत मला, त्या मी तुमच्यासोबत शेअर करते. तरी एक लाईक तरी नक्की हवंच. बाहीचं अस्तर कापून झालेलं आहे आणि मेन फॅब्रिकही कापून झालेलं आहे. आता आपण ब्लाऊज शिवायचा आहे. तुम्हाला परत एकदा दाखवते पेपर कटिंग कसं झालं आहे ते. हे सगळं पेपर कटिंग करून झालं आहे. फक्त परत एकदा सांगते की जिथं आपण हे करतो ना, टक्स घालतो, मागच्या भागाचा जो टक्स घातला तिथं एक त्रिकोणी शेप आला, तो नेहमी कापून घ्यायचा मधलं. आता हे जोडणं जरासं अवघड असतं, ते फक्त मी तुम्हाला जोडून दाखवणार आहे, बाकीचं स्टिचिंग काही दाखवणार नाही, कारण ह्याचा आकार वेगळा येतो. जर तुम्ही नीट जुळवलं नाहीत, नीट केलं नाहीत तर त्याला जो फुगीरपणा पाहिजे तो येणार नाही. त्यामुळं हे कापड असं जो आहे ना, हा इकडचा भाग मोठा कटोरीसारखा भाग, तो जिरवायला लागतो. मी कशी जिरवतीये कापडामध्ये, कारण हे होतं मोठं, हा भाग मोठा होतो, तो मोठा जर झाला नाही तर तुम्हाला फिटिंग छान बसणार नाही, दबल्यासारखं होणार, कस्टमर सांगणार छाती दबल्यासारखं वाटतंय. म्हणून हे कसं जिरवतीये हे फक्त बघा. 3 रेषा टिपेमध्ये धरलंय ह्याच्यामध्ये मी, आणि जिरवता जितकं जिरवता येईल, कारण हे असं गोलाकार शेप आहे हा, तो तसाच यायला पाहिजे तरच त्याचं फिटिंग जसं पाहिजे, नाहीतर तुम्ही म्हणाल चुकलं तसं नाही. तुम्ही हे जितकं जिरवाल तितकं तुमची जो प्रिन्सेस कट आहे त्याला असा मस्त उभार येईल आणि कस्टमरला खूप परफेक्ट फिटिंग येईल. त्यासाठी हे जिरवणं महत्त्वाचं आहे. ह्याला ताण द्यायचा नाही, हा जो आहे ना गोलाकार शेप, ह्याला ताण न देता जिरवत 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 ते बसवायचं. अर्धा इंच मी मार्जिन धरलेलं आहे, अर्धा इंच नाही, अर्ध्या इंचाला एक रेष कमी एवढं मार्जिन धरलं आहे टिपेमध्ये. आता बघा तुम्हाला दाखवते, तुम्ही जेव्हा करायला जाल तेव्हा तुम्हाला वाटू नये की माझा हा भाग मोठा होतोय या ताईंनी सांगितल्यावर, म्हणून मी हे तुम्हाला करून दाखवतेय. हे एवढं झाल्यावरती आपली व्हिडिओ थांबेल, पुढची व्हिडिओ तुम्ही बघा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा ज्यांना तुमच्या जवळचं जे कोणी शिकवत असेल त्यांना, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय. आता हे थोडंसं किंचित अर्ध्या इंचाचं राहिलं आहे बघा, ते सुद्धा असं सरळ ती पुढंपर्यंत कापत नाही जायचं, तेवढाच किंचित तुकडा जो आहे तोच मी फक्त कापून टाकला. ह्या ताईंनी ब्लाऊज आजच ट्राय केला, खूप सुंदर झाला आहे. आणि इस्त्री घेऊनच बसत जावा. तुम्ही जर इस्त्री करत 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 तुमचं काम केलं ना तर तुमचं फिटिंग हे वेगळंच असेल, अगदी प्रोफेशनल टेलरसारखं तुमचं फिटिंग असेल आणि तुम्हाला त्याची चांगली शिलाई मिळेल. तरी चला आज इथंच थांबते. नक्की जायच्या आधी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.